नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. आठवड्यातून चार व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा जो विषय आहे त्याच्यामध्ये आपण मनाशी संबंधित, मनस्वास्थ्याशी संबंधित गोष्टी डिस्कस करत असतो, ज्याच्यामध्ये आपल्या अगदी रोजच्या आयुष्यामध्ये छोट्यापासून मोठ्या स्ट्रेसपर्यंत सगळ्या गोष्टींना तोंड देत असताना आपल्याला आपल्या मनाची ताकद टिकवून ठेवणं, मनाचा आनंद टिकवून ठेवणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि त्याच्याशी संबंधित चर्चा आपण वेगवेगळ्या व्हिडिओजच्या माध्यमातून करत असतो. तर आजचा जो विषय विषय आहे व्हिडिओचा तो असा आहे की आपल्याला जेव्हा काहीही करण्याचं मन होत नाही किंवा उदासीची भावना खूप जास्त असते आणि ज्या गोष्टी तुम्ही आधी एन्जॉय करत असता त्यासुद्धा तुम्हाला आता कराव्याशा वाटत नाही, कोणाशी बोलावंसं वाटत नाही, एकटं एकटं राहावंसं वाटतं किंवा पूर्ण दिवसभर तुमचा जो मूड असतो तो खूप जास्त दुःखी असतो, उदास असतो आणि आता आयुष्यात काहीच अर्थपूर्ण नाही आहे अशी भावना जेव्हा असते तेव्हा आपल्याला आपल्या पातळीवरती काय करायचं आहे ह्या गोष्टी आज आपण बोलणार आहोत. जेव्हा क्लिनिकल डिप्रेशन असेल तेव्हा तिथे मानसोपचार घेणं आणि गरज असेल तेव्हा औषधोपचार घेणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. पण जेव्हा साधारण सौम्य ते मध्यम पातळीवरचा जर त्रास असेल अशा पद्धतीचा, तर बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्या हातात आहेत त्या आपण करू शकतो, ज्या सेल्फ हेल्प ज्याला आपण म्हणतो आणि त्याचबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिला मुद्दा जो आपला आहे तो असा आहे की आपण जर तेच तेच काम परत परत करत असू किंवा आपल्याला आपल्या कामामध्ये काही नाविन्य नाही आहे असं जर वाटत असेल तर आपल्याला विशिष्ट वेळानंतर प्रत्येक कामामध्ये ब्रेकची, विश्रांतीची गरज असते, थोडं थांबण्याची गरज असते. थांबल्यानंतर तो जो वेळ आहे तो स्वतःसाठी देणं गरजेचं असतं, पुन्हा फ्रेश होण्यासाठी, पुन्हा नवीन सुरुवात करण्यासाठी. जेव्हा तुम्ही ब्रेक घेता आणि त्या ब्रेकमध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी करता ज्याच्यातून तुम्हाला आनंद मिळतो असा, त्याच्यातून तुम्ही पुन्हा एकदा रिचार्ज होता, पुन्हा एकदा तुमच्या मनाला उभारी येते, ताकद येते. इतकंच नाही तर तुमच्या मनावरचा जो थकवा असतो तो निघून जातो, जो कंटाळा असतो, त्याच त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा केल्याने येणारा थकवा असेल, जो बर्नआउट असेल तो त्याच्याने निघून जातो. चुका, कामातल्या चुका कमी व्हायला लागतात कारण आपण फ्रेश झालेलो असतो, आपल्यामध्ये क्रिएटिव्ह थिंकिंग यायला सुरुवात होते. जेव्हा आपण विश्रांती घेऊन पुन्हा कामाला सुरुवात करतो तेव्हा आपण नवीन विचारांनी सुरुवात करतो आणि नवीन आयडियाज तिथे जन्म घेतात किंवा नवीन निर्मिती होत असते आणि त्याच्यामुळे कार्यक्षमता वाढते आणि कामातल्या चुका तिथे कमी व्हायला लागतात. त्यामुळे पहिला मुद्दा जो आपण आत्ता बोललो तो हा हा आहे की तेच तेच काम पुन्हा पुन्हा आपण करत असू तर आपल्याला त्या कामामध्ये विश्रांती, ब्रेक असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा आपला आहे फिजिकल ॲक्टिव्हिटीचा. फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला शारीरिक व्यायाम हे खूप महत्त्वाचं आहे. दिवसातला आपण अर्धा तास हा काढलाच पाहिजे व्यायामासाठी. शारीरिक व्यायाम, घरातली कामं करणं किंवा शारीरिक मेहनत तुम्ही करत असाल तर तो वेगळा मुद्दा आहे, पण जेव्हा आपण व्यायाम म्हणून एखादी गोष्ट किंवा एक्सरसाइजेस करतो तेव्हा तिथे आपल्या आपला जो उद्देश असतो व्यायाम करण्याचा, त्या उद्देशामुळे आपल्याला त्या व्यायामाचा वेगळा फायदा होत असतो. आणि व्यायामामध्ये मध्ये तुमच्या वेगवेगळ्या अवयवांसाठी असणारे ते जे तुम्ही करत असता व्यायाम प्रकार, त्याच्यामुळे त्या त्या मसल्सना ताकद मिळते, त्याची फ्लेक्झिबिलिटी वाढते, स्ट्रेंथ वाढते, तुमची इम्युन सिस्टीम, रोगप्रतिकारक शक्ती चांगली होते. हे सगळे शारीरिक पातळीवरचे फायदे आहेतच, पण त्या व्यतिरिक्त मानसिक पातळीवर जे आत्ता आपण बघतोय की मनाला ऊर्जा मिळण्यासाठी शारीरिक व्यायाम खूप जास्त महत्त्वाचा आहे. शरीराच्या हालचाली होतात तेव्हा मेंदूसुद्धा हॅपी हार्मोन्स रिलीज करत असतो, जे की आपल्या मनस्वास्थ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपण दर अर्ध्या ते पाऊण तासांनी एका जागेवरून उठलं पाहिजे, किमान पाच मिनिटासाठी तरी, आणि शारीरिक हालचाल आपली झाली पाहिजे. दिवसभरामध्ये जेवढी शारीरिक हालचाल जास्त होईल तेवढे आपले पॉझिटिव्ह हार्मोन्स रिलीज होणार आहेत आपल्या मेंदूमध्ये, आणि तेवढंच आपल्याला मानसिक ऊर्जा मिळून आपल्याला करण्याची, काहीतरी करण्याची जी उमेद आहे ती त्यानेच निर्माण होणार आहे. त्यामुळे एका जागी आपल्याला बसून राहायचं नाही आहे. जितकं आपण एका जागी बसून राहणार तितका कंटाळा, एकटेपणा, उदासीचे विचार हे जास्त येतात. त्यामुळे आपल्याला कटाक्षाने हे पाळायचे की दिवसभरामध्ये आपल्या जास्तीत जास्त शारीरिक हालचाली आणि व्यायाम या दोन्ही गोष्टी व्हायला हव्यात. पुढचा मुद्दा आपला आहे की जर्नलिंग, ज्याला आपण व्यक्त होणं म्हणतो, लिखाणातून व्यक्त होणं जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ येणारच आहे, पण आत्ता सध्या मला हे सांगायला आवडेल की तुमच्या भावना तुम्ही मोकळ्या करा लिहून. लिहिण्यातनं तुमच्या विचारांमध्ये क्लॅरिटी येते, स्पष्टता येते, कुठे अडथळे आहेत, ब्लॉकेजेस आहेत मनामध्ये ते लक्षात येतात, आपण कुठे अडकलेलो आहे ते समजतं आणि आपल्याला ज्या नको आहेत त्या गोष्टींपासून आपण लांब राहण्यासाठी प्रयत्न करायला लागतो. त्याच्यामुळे आपल्या भावना लिहिण्याचा प्रयत्न केला पाहिजे. घटना, प्रसंग, माणसं याहीपेक्षा मला काय वाटतं किंवा मला काय हवं आहे किंवा मला काय मिळवायचं आहे ह्या सगळ्या गोष्टींचं लिखाण करणं, त्या व्यक्त होणं, आपल्या सतत त्या डोळ्यासमोर असणं, ह्याने आपलं आपल्याला प्रेरणा मिळते आणि काहीतरी करण्याची उमेद त्याच्यातून निर्माण होते. पुढचा मुद्दा आहे मन मन शांत करण्यासाठी, मनशांती मिळवण्यासाठी अस हवे असणारे रिलॅक्सेशन टेक्निक्स, ज्याच्यामध्ये दीर्घ श्वसन आहे, ओम चॅन्टिंग आहे, दीर्घ ओम करणं, त्याचे व्हायब्रेशन्स ऐकणं, चांगलं असं शांत म्युझिक, इन्स्ट्रुमेंटल म्युझिक ऐकणं, डोळे बंद करून ऐकणं, निसर्गाच्या सानिध्यामध्ये जास्तीत जास्त वेळ घालवणं, असे वेगवेगळे रिलॅक्सेशन टेक्निक्स आहे. ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस, कृतज्ञतेची भावना, या प्रत्येक रिलॅक्सेशनवरती एक एक व्हिडिओ स्वतंत्रपणे या चॅनलवरती ऑलरेडी आहे, तर त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळतील, तो तुम्ही आवर्जून बघा, म्हणजे तुम्हाला ते प्रॅक्टिस करणं सोपं जाईल. तुम्ही रिलॅक्सेशन टेक्निक्स रोज प्रॅक्टिस जेव्हा करता तेव्हा तुमचं मन शांत होतं, मनाला ऊर्जा मिळते, उभारी येते आणि नवीन काहीतरी करण्याची जी ताकद आहे किंवा जो उत्साह गरजेचा आहे तो तुम्हाला मिळायला त्याच्यामुळे मदत होत असते. म्हणून रिलॅक्सेशन टेक्निक्स हे प्रॅक्टिस करणं तितकंच महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा आहे आपल्या बेसिक गरजा ज्या आहेत, आपण वेळेवर खाणं, जेवणं, वेळेवर झोपणं आणि जसं मगाशी म्हटलं तसं व्यायाम, या तीन गोष्टी आपल्या व्यवस्थित पूर्ण होत आहेत का, आपल्या शारीरिक आणि मानसिक गरजा ज्या आहेत त्या पूर्ण होत आहेत का, हे आपण बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जर आपण न्यूट्रिशन आपल्या शरीराला मिळत नाही आहे, पोषक तत्व मिळत नाही आहेत, तर त्याने आपल्या मेंदूला पण थकवा येतो, आपले जे हॅपी हार्मोन्स सिक्रेट होणं गरजेचं आहे ते होत नाहीत आणि त्याने सुद्धा कंटाळा येणं किंवा काहीही न करण्याची भावना, उदासी, अस्वस्थता ही त्याने सुद्धा निर्माण होते. त्यामुळे जास्तीत जास्त पोषक आहार हा आपल्याला मिळणं खूप जास्त गरजेचं आहे. पुढचा मुद्दा हा आहे की आपण आपल्या विचारांमध्ये बदल केले पाहिजे. सतत स्वतःला सांगितलं की मी उदास आहे, मी अस्वस्थ आहे, माझ्याच्याने काही होत नाही, तर नाही होत. आत्ताही एक माझी टेम्पररी स्टेट आहे किंवा तात्पुरती मनाची अवस्था आहे आणि मी ह्याच्यातून प्रयत्नपूर्वक बाहेर पडणार आहे, हे आपल्याला स्वतःला सतत सांगायचं आहे, जेणेकरून आपण प्रेरित होऊन आपल्याला काहीतरी करण्याची करण्याचा करण्याची प्रेरणा जी आहे ती आपल्याला मिळायला लागते. आपल्या कामाचं नियोजन असणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे, ज्याच्यामुळे आपली उमेद वाढते. प्रत्येक काम आपण ठराविक वेळेत जर रोजच्या रोज त्या त्या वेळेतच करत असू तर ते लांबणार नाही, ते कंटाळवाणं वाटणार नाही आणि त्याच्यामुळे मग येणारी उदासी असेल किंवा न करता करण्याची जी भावना असेल ती निर्माणच होणार नाही. त्याच्यामुळे शेड्यूल करणं, प्रत्येक काम शेड्यूल करणं, प्लॅन करणं आणि त्या त्या वेळेत ते पूर्ण करणं हे खूप जास्त महत्त्वाचं असेल. पुढचा मुद्दा आहे की आपल्याला स्वतःला श- शांत ठेवण्यासाठी किंवा सकारात्मक ठेवण्यासाठी जर आपण आपल्याला आवडीच्या गोष्टी आहेत, भले तुम्हाला आत्ता इंटरेस्ट वाटत नाही आहे पण तरीसुद्धा स्वतःला थोडं पुश करून आपण त्या करण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्याला त्याने खूप बरं वाटतं. आणि केल्यानंतर आपल्याला जी काही भावना आहे ती नोंद करून ठेवावी की करण्याच्या आधी वाटत होतं की नको करायला, जाऊ दे कशाला काय काय होणार आहे त्याने, पण केल्यानंतर ते चांगलं वाटतं, कारण ती गोष्ट आपण ह्याच्या आधी कधी कधीतरी एन्जॉय केलेली असते, आपल्याला ती आवडलेली असते, त्यामुळे मेंदूमध्ये त्या आठवणी असतात की हो ह्या गोष्टीशी एक नातं आहे आपलं. जी जी कामं दिवसभरामध्ये आपण पूर्ण केली ती कुठेतरी त्याची नोंद कॅलेंडरवरती तुम्ही नोंद करू शकता, डायरीत करू शकता की ती माझ्याकडनं यशस्वीपणे पूर्ण झालेली आहेत, की जी वाटली नव्हती होणार नाहीत पण झाली आहेत. हे केल्याने आपल्याला मोटिवेशन वाढते आणि आपल्याला उदासीची भावना आहे ती कमी व्हायला लागते. कारण जेव्हा तुम्ही अचीव्ह करता, जेव्हा काहीतरी मिळवता, तेव्हा तुमच्या मेंदू जे आहे ते डोपामिन रिलीज करतं आणि पॉझिटिव्ह हार्मोन रिलीज करतं. त्याच्यामुळे मग तुम्ही जितकं करताना केल्यानंतर ती जी अचीवमेंटची जी भावना आहे की हो मी केलं, ती जी भावना आहे ती तुम्हाला पुन्हा प्रेरित करते नवीन गोष्टी करण्यासाठी, उद्युक्त करत असते. म्हणून ज्या ज्या गोष्टी आज पूर्ण केलेल्या आहेत, भले छोटी कामं असतील की ती पूर्ण आज केली आहेत, ह्याची कुठेतरी नोंद आपण ती ठेवली पाहिजे. तर असे काही मुद्दे आज आपण डिस्कस केले जे आपल्याला जर आपण ते लक्ष देऊन आपण फॉलो करायला सुरुवात केली तर त्याच्यामुळे जे काही आपलं माइल्ड टू मॉडरेट लेवलवरचं जे आपलं डिप्रेस्ड मूड आहे की उदासीची जी भावना आहे, काहीही न करण्याची जी भावना आहे ती कमी व्हायला नक्कीच मदत मिळेल. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना मदत मिळू दे, शेअर करत राहा आणि चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.